माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माननीय उद्धवजी, आपले आता या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत नखरे. उद्धवजी, आता या महाराष्ट्रामध्ये तुमचे चालणार नाहीत नखरे, कारण आमच्या सोबत आलेले आहेत राज ठाकरे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आयुष्यभर विरोध करत आले आदरणीय बाळासाहेब ठाकरे. काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे. मग तुम्ही त्यांच्याकडे का गेलात उद्धव ठाकरे? या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हा निवडणुकीचा उत्सव, लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करतो आहोत. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मजबूत आहेत. या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित दादा, राज ठाकरे आणि हा पट्ट्या, आम्ही सर्वजण मजबूत आहोत. तुम्ही वाटेल ते बोलण्याचा प्रयत्न करत असाल तर बोला. तुम्हाला जे उद्धवजी बोलायचं असेल ते बोला, पण चार तारखेला आम्हीच तुम्हाला देणार आहोत जबरदस्त टोला. या ठिकाणी आम्ही सर्वजण इथं आलेलो. माननीय नरेंद्र मोदींचं नेतृत्व विकासाच्या दिशेनं पुढे चाललेलं नेतृत्व आहे. मुंबईसारख्या शहराला ही आमची आर्थिक राजधानी आहे. या मुंबईला भरपूर पैसे नरेंद्र मोदी यांनी दिलेले आहेत. अजूनही मुंबईच्या विकासासाठी हजारो कोटी रुपये मिळणार आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की मुंबईला तोडण्याचा कोणाचाही डाव नाही. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, मुंबई महाराष्ट्राची आहे. या मुंबईला कोणी तोडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांना तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.